नमस्कार. लताबाईंना कोर्टात आणल्यामुळे जानकी सही सलामत सुटलेली असते. जानकी निर्दोष होताच जानकी मोठ्याने सुमित्राला बोलते, आई आता मला तुमच्याशी बोलायचं आहे. मान्य आहे माझी आई खोटं बोललं असेल, पण माझी आई कोणाच्या तालावरती नाचवत होती आणि कुणी तिला आणलं होतं हे मात्र ती आता सांगणार आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ए जानकी, अगं तू सुद्धा खोटारडी आणि तुझी ही आईसुद्धा खोटारडी. तुम्ही दोघींनी मुद्दाम हे नाटक करून आईंना त्रास देण्याचा निर्णय घेतलात ना, असाच तुमचा डाव होता ना, पण बघितलं तुम्ही तोंडावर पडलात. तेव्हा लगेच जानकी उलट्या हाताची सणसणीत कानाखाली ऐश्वर्याच्या देते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आवाज खाली, मुळात तुझ्याशी मला बोलायचंच नाही ऐश्वर्या, तुझं थोबाड बंद कर, कारण तुझी लायकीच नाही आहे माझ्याशी बोलायची. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच जानकी बोलते, आता तर फक्त थोबाड फोडलंय ऐश्वर्या, तुझं सत्य बाहेर येऊ देत नाही ना तुला चापकाने फोडत तुला घराबाहेर काढलं तर नावाची जानकी नाही मी. तेवढ्यात लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या का तू असं वागलीस? तुला असं वागायची गरज काय होती? मुद्दामून तू जानकीची आई जानकीपासून लपवून ठेवलीस का? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा असं बोलता सारंग बोलतो, आई तुझा ऐश्वर्यावरती विश्वास नाही? आई तू असं कसं काय बोलू शकतेस? मला तर तुझ्या या बोलण्याचं खूपच आश्चर्य वाटतंय. तेव्हा सुमित्रा बोलते, आश्चर्य? अरे आश्चर्य तर मला वाटतंय मला. तू ज्या पद्धतीने वागलास ना ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला त्याची अद्दल घडवणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो आणि ऐश्वर्या सारंगला बोलते, बघितलंच सारंग, शेवटी सगळेजण आपल्यावरतीच फिरले. सारंग म्हणून तुम्हाला सांगत होते स्वतःला सावरा, या घरातल्यांवरती जास्त विश्वास ठेवू नका. या घरातल्यांवरती जर का जास्त विश्वास ठेवलं तर मात्र सगळं काही संपूनच जाईल आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, सारंग मला आज लाज वाटते, लाज. अरे तू सगळंच विसरलास? सारंग, जानकीने या घरासाठी काय नाही केलं? स्वतःच्या मनाला विचार. पण तू जे काही वागलास ना सारंग, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, बस झालं दादा, अरे तू स्वतःच्या बायकोचे गोडवे गाऊ नकोस. तुझ्या याच बायकोमुळे काय काय माझ्या ऐश्वर्यांना भोगावं लागलं हे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो तुझ्या ऐश्वर्याला, तुझ्या ऐश्वर्यामुळे या घराची जी फरफट झाली आहे ना ती माहिती आहे का तुला?
सारंग जरा विचार कर, अरे तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र लगेच सारंग बोलतो, झालं समाधान जानकी वहिनी, झालं? तुला तर हेच पाहिजे होतं ना जानकी वहिनी, स्वतःचं तेच खरं केलंस ना. बघ जानकी वहिनी, तुझ्यामुळे काय अवस्था झाली ती. पण या गोष्टीसाठी मात्र मी तुला माफ करणार नाही जानकी वहिनी, मी तुझी अक्कल तुला शिकवणारच. त्यावेळेला लगेच ऋषिकेश कसलाही विचार न करता चापकाने सारंगला चांगलाच फोडून काढतो आणि म्हणतो, लाज वाटते सारंग, अरे तू जानकीला माझ्या नावं ठेवतो, जानकीला. अरे तुला कळतंय का माझ्या जानकीने काय केलं नाही या घरासाठी, या घरातल्यांसाठी? पण तुम्ही सगळ्यांनी मात्र तिला प्रत्येक वेळेला आरोपीच ठरवलं. मला खरंच तुमची लाज वाटते, लाज. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, दादा तुला आत्ता लाज वाटत असेल, पण एक गोष्ट मात्र नक्की दादा, शेवटी सर्व काही समाप्तच आहे. आता खरं सांगायचं तर दादा मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, विषयच समाप्त झाला. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यापेक्षा हा विषय इथल्या इथे स्टॉप झालेला बरा. तेव्हा मात्र सारंगला खूप राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, आता तुम्ही जे काही वागताय ना माझ्याशी त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. सारंग भाऊजी तुम्ही तर माझ्या मनातून साप उतरलात. एक गोष्ट मात्र नक्की सारंग भाऊजी, यापुढे मला तुमच्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, बस आता विषय समाप्त, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, ऋषिकेश दादा जानकी वहिनीने केलं तर तिला माफ करता, पण ऐश्वर्याला मात्र वेठीस धरता, असं का? प्लीज दादा विचार कर. त्यावेळेला ऋषिकेश सारंगला बोलतो, सारंग आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तरा आवर आणि इथून निघून जा आणि परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या चला इथून, आपल्याला इथे थांबायची गरज नाही. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय डोक्यावर पडलायत? सारंग तुम्ही असं कसं काय बोलू शकता, आपण कुठे जाणार आहोत? तेव्हा जानकी बोलते, कुठेही जा पण माझ्या घरात तुला थारा नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या जानकीवर धावून जाणार. तेवढ्यात मात्र खूपच रागाने ऋषिकेश ऐश्वर्याला जोरात ढकलतो आणि तिचं थोबाड फोडतो आणि ऐश्वर्याला बोलतो, आजपर्यंत कोणत्याही स्त्रीवर मी हात उचलला नाही, पण तुझ्यासारख्या मूर्ख बाईला धडा शिकवायचं काम मात्र मी केलंय. ऐश्वर्या, तू माझ्या बायकोला त्रास देशील आणि मी शांत बसेन असं तुला कसं काय वाटलं? ऐश्वर्या, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट मात्र नक्की ऐश्वर्या, आता सर्वच संपलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे काय, म्हणणं काय आहे तुमचं? तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या जानकीला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या जिंजा उपटत ऋषिकेश ऐश्वर्याला घराबाहेर काढतो आणि ऐश्वर्याला बोलतो, तुझी ही बोलबच्चन आहे ना ती तुझ्या घरी ठेव, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझं थोबाड कायमचं बाजूला.
तेव्हा.
लगेच सारंग बोलतो, दादा तू हे योग्य करत नाहीस, दादा तुझं हे चुकीचं वागणं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, गप्प बस बायकोचा बैल कुठचा, आत्ताच्या आता स्वतःचं थोबाड घे आणि चालतं पड, मला तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही सारंग. तेव्हा मात्र सारंग बोलतो, सोडणार नाही जानकी वहिनी तुला, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि ती बोलते, मी काही चुकीचं वागलेली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जे काही झालं ते योग्य झालं का? ज्या पद्धतीने ऋषिकेशने ऐश्वर्याला घराबाहेर काढलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.